श्री स्वामी समर्थ. दररोज दुपारी 12 वाजता पहा Kitchen Tips. 1. भाज्यामध्ये मीठ शेवटी घातल्यास भाजीतले लोह टिकण्यास मदत होते. 2. भेंडीची भाजी शिजवताना त्यात चिंचेचे बुटूक किंवा 2 चमचे दही घातले तर भेंडीची भाजी चिकट होत नाही. 3. पुऱ्यांसाठी कणिक भिजवताना जर कणकेत चिमूटभर साखर घातली तर पुऱ्या बराच वेळ फुगलेल्या राहतात. 4. गाजर, टमॅटो, काकडी, बीट, मुळा अशा भाज्या जून, मऊ किंवा सुरतुकलेल्या झाल्यास रात्रभर मिठाच्या पाण्यात घालून ठेवाव्यात, ताज्या आणि टवटवीत होतात. 5. कच्ची केळी दीर्घकाळ ताजी राहण्याकरिता थंड पाण्याने भरलेल्या पातेल्यात ठेवावीत. साधारणतः एक आठवड्यापर्यंत केळी टवटवीत राहतात. हे पाणी दररोज बदलत राहा. 7. अळूच्या वड्या करताना पाणी स्वच्छ धुवून पुसून घ्या. त्याला पीठ लावताना आधी तेल लावा, यामुळे वड्या जास्त कुरकुरीत होतात. 8. कोणत्याही प्रकारचे थेपले किंवा पराठे बनवताना त्यामध्ये उकडलेला बटाटा किसून घालावा, म्हणजे पराठे किंवा थेपले मस्त खुसखुशीत होतात. 9. जेव्हा कोणतीही भाजी तिखट झाली असेल किंवा खारट झाली असेल तर बारीक केलेल्या शेंगदाण्याचं कूट घाला आणि कोथिंबीर घाला, यामुळे भाजीचा खारटपणा कमी होतो. 10. मेदूवडे करताना वड्याचे पीठ पातळ झाल्यास त्यात बारीक रवा मिसळावा, वडे मस्त छान कुरकुरीत होतात. 11. मेथीची भाजी बनवताना स्वच्छ धुवून लगेच करावी. जास्त वेळ पाण्यात ठेवली की भाजी कडू लागते. 12. डोसा एकदम क्रिस्पी होण्यासाठी तांदूळ भिजवताना त्यामध्ये 1 चमचा साबुदाणा किंवा पोहे घालावे आणि चवीला छान लागावा म्हणून 1 चमचाभर हरभऱ्याची डाळ भिजत घालावी. यामुळे डोसे मस्त खमंग आणि कुरकुरीत होतात. तर या Kitchen Tips नक्की वापरून पहा. जय श्री स्वामी समर्थ.